ठेवले होते आता ज्या काय गोष्टी घडल्या नडल्या त्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांनी असंही देखील समजू नये विरोधकांनी की एक केस झाली म्हणून विकास गोगोले शांत बसणार अशातला भाग नाही आहे विकास गोगोलेच्या अंगामध्ये भरत शेटचंच रक्त आहे आणि सुषमा गोगोलेचंच रक्त आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या वाटेला कोणी जाऊ नका आणि आमच्या वाटेला कोणी जाऊ नका आम्ही तुमच्या वाटेला जाणार नाही कारण की कार्यकर्त्यावरती अन्याय झाला तर आपल्याला सण होत नाही कारण रात्रंदिवस काम करणारा हा कार्यकर्ता असतो आणि ह्या ज्या काय भानगडी होतात त्या राजकीय दृष्टिकोनाने होतात असताना वाटलं बऱ्याच जणांना फोन केले अरे तुम्ही जमा होऊ नका अरे तुम्ही हे करू नका अरे तुम्ही ते करू नका अख्ख्या शेवटी समोरचे पण कान अरे म्हटले किती दिवस आम्ही पाळणार त्याला काय मार मर्यादा आहे का नाही ना आणि मी केवळ फक्त न्यायदेवतेने आदेश दिला आणि त्या न्यायदेवतेच्या आदेशावरती मी या ठिकाणी पोलिसांना शरण झालो आणि जे काय घटना क्रमांक आहे ती पोलिसांनी दे पोलिसांवरही देखील माझा विश्वास होता की पोलिसही देखील न्याय निवाडा व्यवस्थित करते आणि त्यांनी देखील त्या पद्धतीने न्याय या ठिकाणी आम्हाला दिला आणि न्यायदेवतेने देखील न्याय दिला त्याबद्दल मी दोनांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि